पप्पा, मला भूक लागली.
हा, भूक लागली, काय खायचं?
हा, वडापाव तिथे.
हा का, बर चाल.
हा चला.
तर मित्रांनो आम्ही आलोय नाशिकला. हे बघा या मोटरसायकल आलो होतो.
एवढं लांब आहे पप्पा, एवढं लांब आलोय.
हा लांब आलो ना.
हा,
तर या ठिकाणी आहे गाडी एक, बघूया वडापाव मिळतो का काय.
दोन पाण्याची बॉटल.
याला लागली भूक, सकाळचे दहा वाजत आले.
चला खाली, चला खाली.
दादा आपल्याकडे वडापाव आहे का? वडापाव आहे का? द्या बरं. बस इथं बस. मम्मीने काय दिलंय पिशवीमध्ये
पिशवीमध्ये द्राक्ष दिले, अजून पाण्याची बॉटल दिले.
अजून? म्हणजे पाणी विकत घ्यायचं काम नाही आता, नाही का?
नाही
तर बघा मित्रांनो, नाशिक रोडला आलोय आम्ही आणि नाशिक रोडच्या या ठिकाणी ही गाडी लागलेली आहे. मी आणि माऊली दोघे आलोय नाशिक रोडला. त्याला भूक लागली म्हणून आता ते काका वडा बनवता येतात त्याच्यासाठी. हे बघा वडापाव दिलाय, घे.
झाला किती होत त्याच्यातलं.
अंगावर नको सांडू फक्त. हा घे, हळूहळू खा.
हा, साईड.
सँडविच पण आहे, वा वा वा. थंड आहे का गरम आहे?
हं?
गरम आहे का थंड आहे?
नाही, टाकच नाही दातण्यामध्ये,
हा काय पाहिजे?
दातण्यामध्ये आम्हाला.
तर मित्रांनो माऊलीला या पावामध्ये वडा घालून दिलाय मी, बघा कसा खातोय. त्याला खूपच भूक लागली होती. माऊली तिकडे सावलीत बसायचं का?
हा, हे मी सावली ना
तिकडे बसू ना मस्त झाडाखाली. चल उठ, मी ताट घेतो, चल तिकडे. हळूच या. तर मित्रांनो इथं टेबल आहे.
बघा
ते कशाला आणलं इकडे?
खुर्ची बसायला.
हा मग इथं होते ना टेबल,
जाऊ दे. अरे
इकडून बस चल. पूर्ण फिनिश करायचं. हा
आणून गेलाय ते पाय
हेलिकॉप्टर आलं पाय वर, आवाज येतोय.
नाही बघा तिथे.
येतोय का आवाज?
हा हा हा
माऊली भाजी तिखट नाही ना? पाणी आणू का तुला?
हा असं मग.
पाणी आणू? तर मित्रांनो आपल्या गाडीला ही जी पिशवी आहे या पिशवीमध्ये पाणी दिलेलं आहे शीतलने. हे माझं हेल्मेट आहे, नाशिकला येताना हेल्मेट घालूनच यावं लागतं, नाहीतर पोलीस फाईन मारतात. हे बघा या पिशवीमध्ये आपल्याला शीतलने द्राक्ष आणि पाण्याच्या बॉटल दिल्या बघा. तर आता माऊलीला पाणी घेऊन जा चाललोय आता.
इथं ठेवा ना.
धर, इथं ठेवली बाटली बघ.
ग्रीन कलरची द्या ना.
ग्रीन कलर देऊ बर. ही घे तुला.
ही ती पिशवी टाकली.
दोन्ही राहू दे बाहेर, तुला जी लागली ती घे.
पप्पा,
हा
मा झालं.
हे फिनिश कोण करणार?
नाही निघालं इकडं.
हा हात धुवायला कुठे चालला आता?
इथं.
थांब, आपल्या बाटली आहे इथं. मी पाणी ओततो, तू हात धु. हा
इथं पडतं.
हात पुढे कर, पायावर सांडायला नको. हा हा व्यवस्थित दोन्ही हात धु. पुस तोंडा, तोंड पुस. हं. प्यायचं का पाणी? घे माऊली. हे पिशवी इथं अटकवतो. हा हा
हा पप्पा, आता घरी चला. दुकान वाढायचे काय पैसे द्या.
बरं देतो. हा.
हा.